बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
ECC बँकेत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीच्या पॅनलला सर्वांनी बहुमताने निवडून द्यावा असं मी जाहीर आवाहन करेल, कारण बँक नाही तर इतरांच्या जर ताब्यात गेली तर हे बँक विकून खातील. कारण ECC बँकेत सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीच्या पॅनलला सर्वांनी बहुमताने निवडून द्यावा असं मी जाहीर आवाहन करेल, कारण बँक नाही तर इतरांच्या जर ताब्यात गेली तर हे बँक विकून खातील. कारण 110 वर्षाचा इतिहास या बँकेला आहे आणि लाल बावटा आणि SSTच्या पॅनलखाली आजपर्यंत सुरक्षित आमच्या ठेवी आहेत आणि आमचे एका दिवसात लोन पास करणारे एकमेव हे आहे आणि 110 वर्षापासून आमचा विश्वास आहे, म्हणून आम्ही व माझे कर्मचारी बंधू हे महायुती पॅनललाच निवडून देतील असे मी जाहीर आवाहन करतो.
बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा? समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला.
जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा. आता एक नंबर हाय आपला, आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.